आणि अ, आज आम्ही पण अ, दोघांनी येऊन इथे मतदानाचा हक्क अ, केला आहे. अ, माझं एवढंच अपेक्षा असेल की अ, जी पुण्याची अ, परिस्थिती आहे सध्या, जी इन्फ्रास्ट्रक्चर अपग्रेडेशन सुरू आहे आणि आता अनेक वर्ष नगरसेवक नव्हते, प्रशासनच होता. आता अ, नव- नगरसेवक आल्यानंतर ही जी ट्रॅफिकची प्रश्न असतील, इतर जे ड्रेनेज लाईन असतील किंवा इतर इन्फ्रास्ट्रक्चर अपग्रेडेशनची जी कामं जी सुरू आहेत ते लवकरात लवकर आणि फास्ट फास्ट व्हावी त्यांच्याकडनं, हीच आम्ही अपेक्षा ठेवतो. त्याचे कारण पण वेगळे आहेत की अ, एकतर लोकसभा आणि विधानसभात सक्रिय होतो, असं नाही आहे की स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीत सक्रिय नाही आहे. काही गोष्टी बिहाइंड the scenes करायला लागतं आणि न- आमच्या घरी एक आनंदाची गोष्ट, छोटी बाल आली आहे, तर मला वाटतं की घरी जास्ती त्याच्यासोबत वेल स्पेंड करणं ह्याच्यात जरा आनंद जास्ती आहे. हेच आवाहन करेल की हे लोकशाहीचा उत्सव आहे आणि अ, आपण हे लोकशाहीचे सगळे भाग आहे, तर सर्वांनी अजूनही आता दोन तास आहेत मतदानासाठी, तर ज्यांनी ज्यांनी मतदान नाही केली त्यांनी जाऊन त्यांचा हक्क बजावा. मला असं वाटतं अ, मतदार खूप हुशार आहेत सध्या आणि अ, ज्या मतदारांना त्यांची पसंतीचे जे उमेदवार आहेत त्यांना निवड निवडून आणायचा प्रयत्न सगळ्या मतदारांनी केली आहे आणि याची उद्याच सोळा तारखेला निकाल आहे, तर उद्या निकाल स्पष्ट होईल. मला वाटतं की हे बघा, अ, अ, जे सुशिक्षित पुणेकर आहेत त्यांना माहिती आहे की त्यांना काय पाहिजे आणि सुशिक्षित पुणेकर असे आमिषाला कधी बली पडत नाही आणि त्यांचा योग्य आणि पसंतीचा जो उमेदवार असेल त्यांना ते मतदान करतात.